विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीने स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना महाअवतार नरसिंहा चित्रपट दाखवण्यात आला. स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांची रविवारी अठ्ठ्याऐंशीवी जयंती होती. विष्णू महेश प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रथमेश कोठे यांच्या संकल्पनेतून दोनशे शालेय विद्यार्थ्यांना सध्या गाजत असलेला महाअवतार नरसिंहा हा चित्रपट लक्ष्मीनारायण चित्रपटगृहात मोफत दाखवण्यात आला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, प्रथमेश कोठे, राजमहेंद्र कमटम, संतोष सोमा, अक्षय वाकसे, सूर्यकांत जिंदम यांची प्रमुख उपस्थिती होती.
विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळ्यांनी विष्णू महेश प्रतिष्ठानचे सर्व सभासदांनी निर्णय घेतला की दहावीच्या विद्यार्थ्यांना नुकताच जो चित्रपट प्र प्रदर्शित झालेला आहे महाअवतार नरसिंह, ते दाखवूया, कारण आपला इतिहास आणि आपल्या ग्रंथातली माहिती हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. अतिशय कमी वयात भक्त प्रल्हादाने भगवान विष्णूंवरती जी निष्ठा ठेवली होती, जी श्रद्धा ठेवली होती, मग हिरण्यकश्यपाच्या पोटाला जन्माला येऊन सुद्धा भगवान विष्णूंच्या प्रती त्यांची श्रद्धा, त्यांना अनेक अडचणीतून नेहमी भगवान विष्णूंनी मदत केली आणि त्यातनं त्यांना बाहेर काढलं. योगायोगाने तात्यासाहेबांचं नाव सुद्धा भगवान विष्णूंच्याच नावाने आहे आणि त्या पिक्चरमध्ये दोन विष्णूंचे अवतार दाखवल्यामुळं आजच्या जयंतीच्या दिवशी आम्ही तो निर्णय घेतला की आपण तात्यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल असं एक काहीतरी कार्य करूया. त्यामुळं सगळे आम्ही विष्णू महेश प्रतिष्ठानचे सभासदांनी निर्णय घेतला की त्यांच्या आयुष्यात जे काही अडीअडचणी येत असतील विद्यार्थ्यांना, त्यांना या पिक्चरामधून प्रो प्रोत्साहन मिळालं पाहिजे. कितीही वाईट परिस्थिती असली तरी आपलं चांगलं काम करायचं आपण नेहमी सुरू ठेवलं पाहिजे, कारण देवसुद्धा त्यालाच मदत करतो जो चांगलं काम करतो. त्यामुळं आपलं सत्कर्म हा नेहमी चालू असला पाहिजे. मूळ उद्दिष्ट आमचा तोच होता, त्यामुळे आम्ही हा पिक्चर दाखवण्याचा निर्णय.
किती विद्यार्थी आहेत?
जवळजवळ दोनशे विद्यार्थी आहेत आणि बाकीचे सगळे जे तात्यांवरती प्रेम करणारे लोक आहेत, महेश अण्णांवरती प्रेम करणारे लोक आहेत आणि विष्णू महेश प्रतिष्ठानचे जे सभासद आहेत ते सर्वजण हा पिक्चरचा आनंद घेणार आहेत.